नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. बारा जुलै दोन हजार चोवीस शेतमाल ज्वारी आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार एकशे एकवीस, सरसंद्राई तेवीसशे सदोतीस, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक दहा क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्राई दोन हजार एकशे बत्तीस, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये क्विंटल. हर शेतमाल हरभरा जाते लोकल आवक पाच क्विंटल, कमीत कमी पाच रुपये क्विंटल, सरसंद्राई पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक चार क्विंटलची, कमीत कमी पाच हजार नऊशे एक, सरसंद्राई सहा हजार सहासष्ट, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे पन्नास, सरसंद्राई दहा हजार एकशे पंचवीस, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक आठशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे सत्त्याण्णव, सरसंद्राई चार हजार तीनशे त्र्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी एकवीसशे पन्नास, सरसंद्राई एकवीसशे पन्नास रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनापासून धन्यवाद.